अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जीवन जगण्याचा उदरनिर्वाह करण्याचा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. नैसर्गिक आपत्ती, निसर्गाच्या लहरीपणापासून झालेल्या नुकसानीत शासन व्यवस्था यांनी जनतेला आवश्यक ती मदत, नुकसान भरपाई द्यावी ही शेकडो वर्ष चालत आलेली पद्धती, परंतु ती मोडीत काढून पीक विमा कंपन्यांच्या जाळ्यात कोट्यवधी शेतकऱ्यांना ढकलण्यात आले आहे. अध्यक्ष महोदय, जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस पर्यंत अवकाळी वादळी पावसानं व गारपिटीनं विदर्भात सर्वात जास्त शेतकऱ्यांचे नुकसान केलेले आहे. अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. अवकाळी वादळी पावसामुळे कपा, कापूस, संत्रा, मोसंबी, गहू, कांदा, आंबा, टमाटर, वांगी, भेंडी, चवळी, गवार या सर्व पिकांची नासाडी झालेली आहे. तसेच जीव आणि जनावरांचे मृत्यू, घरांची पडझड, वीज खांब पडणे, झाडे पडणे असे अनुषंगिक नुकसानही भरपूर झाले आहेत. विदर्भात एकूण ऐंशी हजार हेक्टर आरचे अवकाळी वादळी पावसामुळे नुकसान झालेले आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर जिल्ह्यात प्रामुख्याने कळमेश्वर, पवनी, रामटेक, कामठी, नरखेड या क्षेत्रात अवकाळी वादळी पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझे या निमित्तानं शासनाला चार स्पेसिफिक प्रश्न आहेत. कारण शासनाने या ठिकाणी उत्तर देत असताना सांगितलं की अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे अद्याप पंचनामे नामे न होणे आणि काही ठिकाणी चुकीचे पंचनामे होणे इत्यादी कारणामुळे अद्यापही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही असं विचारलं असता हे खरं नाही असं म्हटलेलं आहे. आणि हे लक्षात घेता नागपूर जिल्ह्यातील तसेच विदर्भामध्ये अवकाळी वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे शेतातील पिकांचे झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून पंचनामे केले आहे का व किती नुकसान भरपाई शासनाने दिली आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. दुसरा प्रश्न आहे, नागपूर प्रशासनानं नागपूर विभागाकरिता अवकाळी वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी अधिक निधीची मागणी केलेली आहे, ती आपण कधीपर्यंत मिळवून देणार आहात? प्रश्न क्रमांक ती तिसरा माझा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस पर्यंतच्या महिन्यातील अवकाळी वादळी पावसामुळे नागपूर विभागातील एकूण एकशे बारा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, हे खरे आहे का? चौथा माझा स्पेसिफिक प्रश्न विचारतो आहे, प्रश्नच आहे हा, स्पेसिफिक प्रश्न मी म्हटलेला आहे.
चला, ठीक आहे, कन्क्लूड करा.
माझा चौथा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय, नागपूर विभागातील सर्व आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना शासन म्हणून कोणती मदत केली आहे आणि करण्यात येत आहे याची माहिती अध्यक्ष महोदय मला हवी आहे.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या दरम्यानमध्ये अतिवृष्टी झाली ही गोष्ट खरी आहे.